आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. आठवा वेतन आयोग अनेक भत्ते रद्द होणार, तसेच ह्या कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू नाही. पाहूया सविस्तर. 4 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आठवा वेतन आयोगाच्या अधिसूचनेची लाखो केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक आतुरतेने वाट पाहत आहात. वेतन आयोग दरवेळी पगारात सुधारणा करतो, शिवाय भत्त्याचा आढावा घेतो आणि त्यात मोठ्या प्रमाणात सुधारणा करतो. त्यामुळेच ह्यावेळी कर्मचाऱ्यांमध्ये मोठा प्रश्न आहे की नवीन वेतन आयोगात अनेक विद्यमान भत्ते रद्द केले जातील का? आठव्या वेतन आयोगात पगार किती वाढेल ह्याचाही कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता वाढत आहे. कंटेंट सातव्या वेतन आयोगात काय झाले ते जाणून घ्या. आठव्या वेतन आयोगात महागाई आणि मूळ पगारावर लक्ष केंद्रित करा. ह्या भत्त्यामध्ये कपात होण्याची शक्यता, कर्मचाऱ्यावर काय परिणाम होईल? फायनान्शियल एक्सप्रेसमध्ये प्रकाशित झालेल्या बातमीनुसार सातव्या वेतन आयोगादरम्यान सातव्या CPC मोठ्या प्रमाणात भत्त्याचा आढावा घेण्यात आला. त्यानंतर अनेक भत्ते रद्द करण्यात आले. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की यावेळीही सरकार भत्त्याचे सरलीकरण करण्याच्या दिशेने पावले उचलू शकते. याचा अर्थ असा की ज्या भत्त्याची गरज नाही ते रद्द करता येतील. सातव्या वेतन आयोगात काय झाले ते जाणून घ्या. सातव्या वेतन आयोगाच्या पुनरावलोकनानंतर असे आढळून आले की सुमारे 196 वेगवेगळे भत्ते होते. त्यापैकी बरेच समान होते किंवा त्याचा वापर खूपच मर्यादित होता. यानंतर सातव्या वेतन आयोगात त्यापैकी 52 भत्ते रद्द करण्याची शिफारस करण्यात आली. त्याचवेळी 36 भत्ते इतर भत्त्यामध्ये विलीन करण्यात आले. यानंतर सरकारने अनेक भत्ते पूर्णपणे काढून टाकले आणि काही नवीन नावे आणि नियमानुसार लागू केले गेले. आठव्या वेतन आयोगात महागाई आणि मूळ पगारावर लक्ष केंद्रित करा. अहवालात म्हटले आहे की आठव्या वेतन आयोगातही हीच प्रक्रिया पुनरावृत्ती होऊ शकते. तज्ज्ञांचे मत आहे की आठव्या वेतन आयोगात भत्त्याची संख्या कमी केली जाऊ शकते, परंतु पारदर्शकतेवर लक्ष केंद्रित केले जाऊ शकते. याचा अर्थ असा की आठव्या वेतन आयोगात आयोगाचे लक्ष कमी भत्ते आणि अधिक पारदर्शक यावर असू शकते. डिजिटलायझेशन आणि नवीन प्रशासकीय व्यवस्थेमुळे अनेक जुने भत्ते त्यांचे महत्त्व गमावले आहेत, म्हणून ते रद्द केले जाऊ शकतात. त्याचप्रमाणे समान उद्देशासह भत्ते एकत्रित करून वेतन आणि भत्त्याची रचना अधिक मजबूत केली जाऊ शकते. असे मानले जाते की यावेळी सरकारचे लक्ष मूळ वेतन आणि महागाई भत्ता मजबूत करण्यावर असेल तर सरकार लहान भत्ते रद्द करू शकते. ह्या भत्त्यामध्ये कपात होण्याची शक्यता. असे अनुमान लावले जाते की यावेळी आठव्या वेतन आयोगात प्रवास भत्ता, विशेष कर्तव्य भत्ता, लघुस्तरीय प्रादेशिक भत्ते आणि काही विभागीय भत्ते जसे की जुने टायपिंग कारकून भत्ता रद्द केले जाऊ शकतात. तथापि अद्याप या संदर्भात कोणते अधिकृत विधान केलेले नाही. यावेळी सरकारचे उद्दिष्ट वेतन रचना तार्किक आणि सोपी करणे आहे. कर्मचाऱ्यावर काय परिणाम होईल? भत्त्यामध्ये कपात केल्याने कर्मचाऱ्याचे उत्पन्न कमी होईल असे नाही. सहसा सरकार असे संतुलन करते की मूळ वेतन आणि महागाई भत्ता वाढतो.
याचा कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नावर परिणाम होत नाही, तर पेन्शनवरही सकारात्मक परिणाम होतो. लक्षात ठेवा की पेन्शनची गणना मूळ वेतन आणि महागाई भत्त्यावर केली जाते, वेगवेगळ्या भत्त्यावर नाही. कोणत्या कर्मचाऱ्याला आठवा वेतन आयोग लागू नाही? बँक कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू नाही. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या कर्मचाऱ्यांसाठीही वेतन आयोग लागू होत नाही, कारण त्यांचे वेतन इंडियन बँक्स असोसिएशन IBAद्वारे ठरवले जाते. आठव्या वेतन आयोगाबद्दल माहिती. केंद्र सरकारचे कर्मचारी. हा आयोग केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी लागू आहे. लागू होण्याची तारीख. हा आयोग 1 जानेवारी 2026पासून लागू होण्याची शक्यता. वेतनवाढ. या आयोगामुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनात आणि वेतनधारकाच्या पेन्शनमध्ये वाढ अपेक्षित आहे. बँक कर्मचाऱ्याचे वेतन कसे ठरते? सरकारी बँकेच्या कर्मचाऱ्याचे वेतन वेतन आयोगाऐवजी इंडियन बँक्स असोसिएशन IBA आणि बँक युनियन यांच्यातील करारानुसार निश्चित केले जाते.